मित्रांनो, तो आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज काय सकाळ सकाळ उठलोय, कामावर जायचे. आपली गौरीबाई आले, तर गौरीबाईला नेमकी शाळेमध्ये सोडायला बोलवले गौरीने. तर काय जरा गौरीला शाळेत सोडून येतो आणि मग जातो कामावर. मला तर उशीर होणारच आहे, पण जरा सोडून येतो आता काय. चला मग जातो गौरीला घेऊन. बुटं बिटं घालून आले बाई. आता जातो शाळेत, जातो शाळेत आणि सोडून येतो बाईला. मित्रांनो, एक सोडून या दोघी दोघी आल्या, त्या दोघी दोघींना बोलतो सोडायला. आता कसं बसवणार ना गाडीवरती?
बस घ्या मिनिट.
काय बसतो बिसतो काय जागा होणार आहे का तुम्हाला दोघांना? तुमच्या एवढ्या बॅगा बिगा अशी होईल?
होईल का? होईल.
या बॅगा बिगा कसल्या त्या ठेवून येता घरी, तसंच जाऊ आपण. तर आलो भाई त्या दोघींना सोडून शाळेत. आता टाईम झाला आहे. घेतले सा खारी घेतले, खारी मस्त की चहा वगैरे टाकले, खातो पटक्यान आणि जातो कामावरती. पहिले उशीर झालाय. चला मित्रांनो, या प्रकारे निघालो आता, चाललो आता कामावरती. लाईट पण बंद करू दे, जाऊ आता. गाडी बिडी आपली हा इथं गाडी लावले, तो गाडीने जातो. तर मित्रांनो, या प्रकारे पेट्रोल टाकायला आलोय. पेट्रोल टाकलं आपल्या गाडीत, फुल केली, आता जातो घरी. सॉरी, कामावर चाललोय, तर चाललो कामावर. मित्रांनो, आलोय कंपनीमध्ये, कामं करतोय. काम तर काहीच नाही, आपला गप याड्यासारखा फिरतोय इकडे तिकडे, कोणच नाही. आपले पोरं तिकडे कामं चालू आहेत पोरांची. इकडं गाडी बघा कशी डेंजर आहे. पोरं तिकडे कामं करतायत आणि मी आपले आता बसलो इथं निवांत. दोन तास झाले गप बसलो इथंच. कामावर गेलो होतो, कामावर आलो तिकडून काय व्हिडिओ वगैरे नाही काढले. आता डायरेक्ट झोपून उठलोय तर जिमला चाललोय. आपला नीरज भाई आलाय, आपला बिल्डर. तर आता काय त्याला घेऊन जातो जिमला, जरा माझी पण बॉडी बनवायला सांगतो काहीतरी करून त्याला. <laughs> चला जिमला शोल्डर बिल्डर मारतो मी जातो. तर मित्रांनो, आता जरा पंपामध्ये गेलो होतो, काम होता, तर आता चाललोय घरी. आता काय साडेदहा वाजलेत, घरी जाऊन झोपायचे. उद्या जायचे पालखीला, आमच्या गावदेवीची पालखी आहे उद्या, जे इकडे चालले एकविरेला. तर आपला हा हाच ब्लॉग असणार आहे कंटिन्यू. तुम्हाला सांगतोय भाई, आपल्याला हाच आपला आता जेवढे ब्लॉग झालेत ना आपल्याला सगळ्यात मोठा ब्लॉग बनवायचा आपल्याला. तर बघू हा आपण वीस एक वीस तीस मिनटाचा आपला ब्लॉग बनवू आपण हा. तर हा तुम्ही ब्लॉग बघा अक्काच्या अक्का शंभर टक्के.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला काल सांगितलं होतं की आपल्या गावाची पालखी आहे आज, म्हणजे एकविरेला चालली आपल्या गावातली पालखी. तर बघा तुम्हाला तिकडे सगळे माणसं वगैरे जमले असतील, सगळी तयारी चालू असेल, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो तिकडे आपली पालखी निघाली वाटतं, डीजे विजे वाजतोय, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं आपल्या तिकडून देवाच्या देवीच्या देवळापासून ते पूर्ण इकडपर्यंत रांगोळी वगैरे काढले, कालच काढले ते बघा.
तर मित्रांनो आता निघाले आपली पालखी वगैरे. तर हे बघा पालखी निघाले, सांगतो तुम्हाला पालखी निघाले ना पोरं.
जाम पोरं आहेत भावांनो, या पालखीला.
आता पालखीला यायचं, आता कुठे येणार पालखी? आता माणसं एवढी दिसत आहेत बघा, एवढी तुम्हाला दाखवतो किती गर्दी आहे ती, एवढी गर्दी आहे ना. आता आता थोडे सात आठ किलोमीटर वरती गेला ना तर एवढी काय गर्दीच नसते, तुम्हाला दाखवतो बघा. नंतर तुम्ही बघालाच पुढच्या ब्लॉग पुढेपर्यंत समजेल तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण आलो मढपर्यंत चालत आहे. तिकडे आपली पालखी जरा पुढे. आम्ही इथं आम्ही तिघ जण आम्ही पाठी आहे.
दोघ जण आमच्या मागे आहेत, आमचे तीन जण मागे आहेत.
आमची तो आमची दोघं तिघ जण जरा पाठी थांबलीत, म्हणजे ते काय गाडी बिडीने त्यांनी उशिरा निघाले होते, तर काय ते आता पाठीच आहेत.
हा,
आम्ही तिघ जण आहेत, आमचं सिद्धू, मी आणि आम्ही तिघ जण आहे आता. धनेश हा सॉरी सॉरी भाऊ सॉरी, सिद्धू, मी आणि समीर आहे, आम्ही तिघ जणच आहे तिथं.
तुम्ही म्हणजे माझं नाव सांगा.
पालखी गेले पुढे, इथं पालखी थांबली आता. काहीतरी तिथं काय नाश्ता वगैरे असेल, पहिला ब्रेक थांबतील थोडासा आणि लगेच पा पालखी तर गेले पुढं, फक्त माणसं थांबली. चालले आता. आमचे दोन मित्र राहिले होते, आम्ही तिघ जण होतो, आमचे दोन मित्र राहिले होते, ते आता आले चार पाच किलोमीटर नंतर आले. हे बघा हे दोघं जण राहिले होते,
नको नको, आम्ही नाही कशाला घाबरते.
हे तिघ जण राहिले होते, तर हे तिघ जण आता आलेत. आता झाले आमचा चार किलोमीटर आम्ही आलोय, आता बघू पुढचं जाऊन जातो आता.
ब्लॉग बनवतोय भाई, ए मोहित ब्लॉग मध्ये.
चला झाला. आता काय आलाय, आता चुकलोय,
अरे दमलाय रे, म्हणजे आता असं बोलायचं.
हा दमलाय दमलाय दमलाय, सॉरी सॉरी दमलाय दमलाय. चल बाबा चल. आता खाली खोपोली फाट्यावरती पोहोचली आपली पालखी. पालखी तिकडे पोहोचली पण आम्ही आहे होतो एक किलोमीटर लांब होतो पालखीपासून, तर आता चाललोय. फुल ट्रॅफिक वगैरे झाले आपल्या पालखी पालखी आहे म्हणून ट्रॅफिक वगैरे झाले खूप.
पोरांनो आता इथं नाश्ता पण आहे, नाश्ता पण आहे इथं, समोसा आहे, या खायला.
काय नाश्ता, हा नाश्ता वगैरे आहे आता इथं, समोसे वगैरे आहेत. आता जरा नाश्ता करतो आणि जातो आता पुढे. अशा प्रकारे हातामध्ये भेटले आपल्याला समोसा, पोरं हातामध्ये घेऊन समोसा वगैरे खातात. आलो आपल्या इथं खोपोली फाट्यावरती.
पाणी घालीती गौराबाई, पाणी घालीती.
आम्ही पोहोचलो आता खोपोलीला, पालखी सोबतच आहेत आम्ही, पालखी सोबतच चालू चालत. पण डीजे वाले आहेत ना भाई, पाचशे मीटर सहाशे मीटर लांब गेले तर डीजे तिकडं, त्या आयला एवढ्या लांब आणि पालखी इथं.
आपण आता इथं आता विकी आता भेटला आपल्याला आणि सागर आता भेटलाय बघा. मित्रांनो, आता आपल्या जनता कॉलेज जवळ आलं, काहीतरी फेस्टिवल वगैरे वाटतं कॉलेजमध्ये. हे बघा, आता जातो जरा बघू. पालखी इथंच आहे आपल्या पुढे, आपण पालखी सोबतच चालतोय. नाही भाई, हे सगळी पोरं आता दोघं तिघं आमच्या सोबत एवढी जण होती ना, ती सगळी आता बसनी गेलेत घरी आणि एक दोन तासांनी परत येणार आहेत. त्यांना काय आहे, जाऊ दे, तरी पण काय आता आपण काय बोलू नाही शकत त्यांना. चालले पालखी, आता चाललो आपण, चला.
आज चला, आज चला, आज चला.
घाटामध्ये पोहोचलोय गणेश, मी आणि आपला बालू भाई आहे. तर आता पालखी तर आपली कुठे आहे रे?
मागे मागे.
माग. हा, हे बघा, तर पालखी आपली माग आहे, आम्ही चालतोय.
हे बघा, हे बघा.
आणि डीजे भाई, डीजे ऑन फायरवाला बिनजोड डायरेक्ट एक किलोमीटर पुढे गेला डीजे वाला.
ऑन फायर, बिनजोड बिनजोड.
पालखी एक किलोमीटर पाठी राहिली आणि माणसं पण अर्धी तिकडे अर्धी इकडे असं झालंय.
स्वागताला सगळ्यात भारी माणूस उभा आहे तिथं.
हा, कोण कोण आहे?
वासरू आहे बाबा.
हा, वासरू वासरू मेलो, कोण माणूस आहे. तर आता बघू, जातो आपण आता जरा नाश्ता वगैरेची सोय.
हा, पालखी धीमी धीमी झाली, धीमी झाली.
त्या कुठल्या स्टॉपवरती पाल आपल्याला नाश्ता भेटणार आहे?
आता इथं पोलीस चौकी तिथं नाश्ता होईल ब्रिज खाली.
हा, पोलीस, हा हा शंभर टक्के. तर आपल्या पोलीस पोलीस चौकीची इथं आपल्याला नाश्ता आहे जरा.
प्लीज काय सबस्क्राईब
माणसं हा भेटायचं असेल तर डायरेक्ट नाश्त्याची इथं भेटा.
तुम्हाला भेटत असेल तिथं या.
आपण आता नाश्ता वगैरे करून जाऊ.
आईसला मारा गाड्याचं सोऱ्या.
मारलं तुला.
ए बाबा, नाही तुझ्या त्रास दे.
मित्रांनो, आम्ही शेकडोबा देवळाच्या इथं आलोय. आपल्या डीजेवाला तर तिकडंच आहे. पालखी आपली पाठी राहिले. आता जरा पाय वगैरे पडतो इथं आणि मग जातो पुढे. दो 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 दो.
काय घे इथं चल.
आई तुझी खालापूर गावची पालखी, आई तुझी खालापूर गावची.
कोणे वाटे
आले
आई तुझी चंदनी पालुकी गो, आई तुझी चंदनी पालुकी,
आई तुझी चंदनी पालखी, आई तुझी चंदनी पालखी,
कोणे बंधवानी सजविली ग, कोणे बंधवानी सजविली,
कोणे बंधवानी सजविली ग, कोणे बंधवानी सजविली,
सजविली नागेश ये बंधवानी गो खालापूरचे पोराई, आई माऊलीचा, बाबाई माऊलीचा,
हॅलो हॅलो. हा बसवाला काय करतोय बघा, येतोय वाटतं आता खाली. ए बाजू रे बाजू, येईल नाही तर हेवी ड्रायव्हर आहे बाई, त्याला चढतच नाही वरती. ए बाजू हा येईल तो. ए बाजू, ए बालकी बाजू, मागे येईल तो. चढल का? हा ए भाई खंडाळ्याच्या घाटामध्ये एस टी वाला निसता पाठी पुढं पाठी पुढं करतोय. होय उतरा सगळ्यांनी, उतरा पटापट पटापट उतरा रे सगळ्यांना उतरा. धुरला निघाला गाडीतनं, धुरला गेला, धुरला गेला. हा पंक्चर काहीतरी झाला तिकडं, दगड्या बिगड्या लावतो भाई बेकार. विषय आड चालू आहे
नेमप्लेट दाखव कुठली.
त्यांच्यामुळं. बघा मित्रांनो ट्राफिक लागले. या खंडाळ्याच्या घाटात बस बंद पडले, त्यांच्यामधले सगळे माणसं काढून टाकले त्यांनी, उतरवले त्यांना. बघा सगळी माणसं उभी आहेत तिकडंच. हा तेच व्हिडिओच काढतोय, व्हिडिओच काढतोय.
काय परिस्थिती, एस टी महामंडळाला डायरेक्ट पाठवायला पाहिजे.
हा त्यांना त्यांनाच पाठवतोय, बोला आता काहीतरी. माणसं उतरवल्यानंतर बस आता या प्रकारे चढली आहे वरती, चालली आता. झाली बाई, नेली एकदाची त्याने. तर आम्ही पण जातो, आमची पालखी गेली पुढं, आम्ही इथे थांबलो होतो. तर गणेश आणि मी आम्ही दोघं जणच आहेत, आम्ही दोघं तर चाललो भाई. आमची पालखी तर गेली निघून पुढं, आता आम्ही पण जातो. एस टी मध्ये आता तुम्हाला दाखवली ना ती एस टी, तिथली माणसं सगळी उतरली होती. एस टी महामंडळवाला डायरेक्ट पळूनच गेला यांना टाकून. इथं बघा तुम्हाला दिसणारच आहे एस टी वाला कुठं लांबपर्यंत. या माणसं त्यांची आता सगळी चालत, जेवढी बसमध्ये होती सगळी चालत येतात, त्यांना टाकली तिथंच आणि गेला तो बसवाला निघून डायरेक्ट. आता इथं पोलीस चौकीच्या इथं नाश्ता होता, आता आम्ही तिघ जण घेतला नाश्ता, पोहे.
पोलीस चौकी इथे थांबलो मी, पोलीस चौकी इथं.
पोलीस चौकीच्या इथं नाश्ता बिष्टा घेतलाय आम्हाला. पोहे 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 कोणाला पाठवते पोहे? यायला बेकार रे, जाऊ दे चल, आता काय बोलत नाही. आता आम्ही पोहे वगैरे खातो आणि बघू पुढे जातो.
तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, आमचा आता नाश्ता वगैरे करून झालाय. पालखी तर निघून गेले, माणसं पण सगळी गेलीत, गर्दी सगळी खाली झालेली आहे इथं. या प्रकारे सगळी गर्दी वगैरे खाली झाली. आता आम्ही पण जातो जरा पालखीला भेट देतो. लवकर जायला लागेल, नाही तर भेटणार नाही आम्हाला पण, टाइम लागेल. चला निघालो आता. सिद्धू आणि मी आपला धावत निघालो दोघं जण. पालखी गेले तिकडे दोन किलोमीटर पुढे. तुला चालत जाऊन काय होणार नाही, लवकर पोहोचणार नाही. मग आता धावत चाललो, पोरं सगळे गेले पुढं. चला आम्ही आलो आता लोणावळ्यामध्ये. विकी दादाने आपला उंट बिंट आणला इथं. पन्नास रुपये फक्त हे.
चला पन्नास पन्नास पन्नास.
किती किती कुठं राऊंड मारणार?
इथून राऊंड मारणार, इथून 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 राऊंड मारणार इथपर्यंत पन्नास रुपये.
इथपर्यंत बसू का मी?
हा बसून बसून सात वर्षाचा आतला मुलगा, सात वर्षाच्या आतला.
हा किती? मग सात वर्ष बास ना. किती वर्ष आहेत? पाच वर्ष आहेत.
नाही वर्ष वय तुमचं जास्त असेल तर तुम्हाला शंभर रुपये.
चालेल, शंभर रुपये घे. चल
चला पन्नास पन्नास पन्नास.
घे घे चल भावा, मला पण येऊ दे.
या या लवकर या, आम्हाला गिरायकांचीच कमी आहे.
लवकर या. काय बसू दे, बसू का?
तुम्ही पाच मिनिटं थांबले तर नंतर दोनशे रुपये होतील हो. विकी भाईने आमच्या उंट आणला उंट.
हा उंट आणला, उंट विकी पाहिजे.
चला पन्नास पन्नास पन्नास. खालापूरचा उंट आहे आमचा.
पन्नास रुपये फक्त, पन्नास.
बुकिंग आता होऊ शकते लगेच.
खालापूरचा उंट आहे. बुकिंग बुकिंग आता होऊ शकते. खालापूरवरनं उंट आणलाय.
बाय बाय, लवकर या गाईज, यायलाच लागतंय. पन्नास रुपयामध्ये उंट.
इथं आम्ही दोघं जण बसलोय. आपली पालखी ते गेले, पालखी तिकडे गेली, पालखी गेली, आपला डीजेवाला सगळा गेलाय. आपण आम्ही दोघं तिथे बसलो. कोण माणसं वगैरे पाठी येतात अजून येत असतील काय माहिती नाही आपल्याला. आपल्या गाड्या बिड्या चालू आहेत, चाललंय तिकडं आता. बघू आता निघतो परत. आता आम्ही आलो आता इथं ब्रिज खाली थांबलोय. तर पालखी येते. आम्ही आम्ही सुसाट एकदम एक्सप्रेस आमची ट्रेन होती तर का बाबा आम्ही सुसाट आलो सगळे पोरं.
गाडी आणलो, गाडीने
नाही रे गाडी बिडीनी काय नाही, चालत आलो आम्ही.
तिकडे गाडी आहे.
चालत आलोय. आता सगळी माणसं बिनसं पोरा बिरा बसती तिथं. पालखी पण येईल काहीच वेळामध्ये. आता आम्ही जेवायला जाऊ.
पोरीच्या फोड्या आल्या.
गाड्यांवर बसलो होतो. तर हे बघा, हे आपले चौघ जण आहेत. गाड्यांवर बसलो होतो, जेवायला चाललो होतो. हे बघा एवढी लाईन आहे, दाखवतो बघा फुल रस्ते बिस्त्यावर पूर्ण लाईन आहे. डायरेक्ट डायरेक्ट बेकार लाईन. जेवण त्या इथं भेटतोय. हे बघा जेवण इकडं आणि ही लाईन तिकडं. डायरेक्ट पोरांची सगळ्यांची आमची जिरली आता, डायरेक्ट जिरली आता. गप जाऊन बसतो इथे. चला रे बसायला. आम्ही आलो, किती पण मोठी लाईन होती, जेवायचीच आहे. मग आता जेवायला आलोय, एवढी मोठी लाईन आहे. ही बघा असली मोठी लाईन आहे.
अरे एम म्हणजे अडतीस आहे.
आका
नाही रे, एस म्हणजे शक्ती.
जातो आता जेवायला. तास लाईनीमध्ये थांबलो होतो, आता शेवटी जेवायला आलोय. आमचे ताट बघा फक्त ताट, सिद्धू भाईचा ताट बघा भाई, ताट आहेत काय. हा जेवायला आलोय.
ए शेंगा माझ्याकडे भरपूर आहेत.
तो पण याचा ब्लॉग पण चालू आहे भाई.
आमटी भात आहे, बुंदी आहे.
सगळा काय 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 आहे रे, आमटी भात, बुंदी, पापड. हा काय काय बोलतात, ताक काय, ताक ताक का हे अरे का बस ताडी बिडी नाही काहीतरी आहे. पियायचा, जेवायचा, जायचा. मित्रांनो आता एवढा वेळ चालून आपण आता पोहोचलोय शेवटी कामानी जवळ पोहोचलोय. आम्ही एवढी जण पोरं होतो पण कोण सोबत नाही भाई, सगळे गाडी बिडी घेऊन गेलेत. पाठी बिटी कोण नाही, आपली पालखी गेले पुढं. हे बघा आला पोहोचलो इथं, पालखी इथे थांबले, पालखी इथे थांबले. आता जातो आपण पालखी जवळ आणि नाचतो जरासा. चला चला नाचू, चला नाचू, चला. ए, कर, कर. ए, नको, नको, नको. मित्रांनो, निस्ता धुरला धुरला.
आहे पाठी. आपण पायरी पहिल्या पायरीपासून सुरुवात करतोय चढायला, सुरुवात करतोय चढायला. चला पाया पडलो, आता चाललोय वरती. एकवीराईचा मी आलेलो थोड्या वरतीच पोहोचल्यावरती लगेच दमलो. काकडी विकडी घेतले पोरांनी खायला. ही आपण चार पाच जण आहेत. काकडी काका बघा कसले काम करतात बेकार. जा तू जा, तू जा. पोहोचलो आपला चालून वगैरे एवढा वेळ, हा सात आठ तासाच्या अंतर काढून आपण आलेले आहेत पूर्णपणे. सगळे माणसं बघा लवकर आलेत, आपण पण आलोय. इकडच्या मला हे घेताच येणार नाही रे. काय बघा काढतोय ना एवढं काही नाही. आता आम्ही आलोय बाहेर दर्शन वगैरे घेऊन. पोरांचा काय मोबाईल जातच नाही भाई, मोबाईल बिबाईल व्यवस्थित. पालखी पण आले आमची तिकडून येते, दाखवतो तुम्हाला पालखी. आहे थोडीच लांब राहिले, एका मिनिटाच्या अंतरावरती पालखी राहिली आपली. येईल आता ती पालखी, दाखवतो तुम्हाला आता. आम्ही पालखीचं दर्शन वगैरे घेऊन आता चाललो होतो घरी. ही दोघं बघा आत्ताशी आलेत, चालत चालत आले, कुठंच थांबले नाही दोघं जण. मानला पाहिजे भाई या दोघांना पण. चला आई आईलो चला. पालखी आली, आम्ही आता खाली उतरून चाललोय आता घरच्या दिशेने, थेट आपल्या घरच्या दिशेने चाललोय. आमच्याकडे कोणाकडे गाड्या नाही, दोघांकडेच आहेत फक्त. आम्ही तिघ जण बिन गाडीवरतीच आहेत. हातबीत करून जायचं गाड्यांना. बघू आता गाड्या बिड्या भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. इथं स्टॉपवर थांबलोय, आम्हाला काय गाड्या वगैरे भेटत नाही, पण हा भाई घोडा घेऊन आलाय, तर घोड्यावरती जातो आता बघू. हे बघा एक काका आलेत घोडा घेऊन. काय नाही झालं, तू नको टेन्शन घेऊ. आताच थांबलो होतो इथं, आपल्याला टेम्पो वेम्पो भेटलाय, आपण चौघ जण आहे तिथं आम्ही. ते काका भेटले बाबा, थांबले आम्हाला, काकांनी घेतलंय. तर जातो आता घरी. चला.